महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षापासून माफी आणि गुंडांचं राज्य सुरू आहे यात महाराष्ट्रात जे राज्य आणलेलं आहे ते झुंडशाही आणि गुंडगिरीतून आणलेलं कायदा आणि घटनेचा मुर्दा पाडून आणलेला आहे पैशांचे ठोक व्यवहार करून हे सरकार आणल्यावर महाराष्ट्रात दुसरं काय होऊ शकत गेले दीड वर्ष आम्ही काही गोष्टी समोर आणतो कालचा प्रकार जो आहे आमदार गणपत गायकवाड यांचा हा उल्हासनगरचा म्हणताय ते नाहीये हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आणि या गोळीबाराला स्वतः मुख्यमंत्री जबाबदार आहे मी गणपत गायकवाड आमदार यांचं निवेदन ऐकलंय ते त्राग्याने असं म्हणतायत मी त्यांच्या कृत्याचं समर्थन करत नाही अजिबात एका लोकप्रतिनिधीनं पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करणं याचं कोणी समर्थन करणार नाही पण ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत गणपत गायकवाड असं म्हणतायत की मी मनस्तापातून एकनाथ शिंदे यांच्यामुळे हा गोळीबार केलाय हे त्यांचं स्टेटमेंट आहे भाजपचे आमदार गणपत गायकवाड असं म्हणतायत या महाराष्ट्रात जर एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री असतील तर या राज्यामध्ये फक्त गुन्हेगारच निर्माण होते हे भारतीय जनता पक्षाच्या एका आमदाराचं निवेदन आहे पोलीस मधून मी गेल्या वर्षभर वर सांगतोय की मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून आपल्याला आठवत असेल मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून तुरुंग गुन्हेगारांच्या टोळ्या यांना कसे दूरध्वनी जात आहेत तुरुंगात सुद्धा उद्याच्या निवडणुकांसाठी गुंडांची मदत व्हावी म्हणून पुणे मुंबई कोल्हापूर सह ठाणे जिल्ह्यामधल्या अनेक तुरुंगातल्या गुन्हेगारांना जामिनावर बाहेर काढण्यात आलेलं आहे हे मी वारंवार सांगतोय मी नाव देऊ शकतो शकतो पुण्यामध्ये मी नाव देईन तुम्हाला चार प्रमुख गुंडटोळ्यांच्या प्रमुखांना ज्या पद्धतीनं जामिनावर बाहेर काढण्यात आलं हे फक्त राजकारणासाठी त्यातून एका गुंडाचा खून झाला मुंबईमध्ये तेच सुरू आहे महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये गुंड टोळ्यांच्या हातामध्ये कायदा दिलेला आहे की तुम्ही कायद्याचं राज्य वगैरे काय नाही तुम्ही सांगाल तो कायदा फक्त आम्हाला निवडणुका जिंकून द्या महेश गायकवाड कोण्यात मला माहित नाही पण त्याच्यावर झालेला आमदाराने केलेला गोळीबार हा धक्कादायक कसल्या कायद्याचं राज्य कुठेच गृहमंत्री आम्हाला कायदा शिकवतात हा कोणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही हे काय फक्त शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस खरी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या बाबतीतच आहे का कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही एका आमदारांना गोळीबार करून सुद्धा मुख्यमंत्र्यांचं निवेदन आहे गृहमंत्र्यांची भूमिका स्पष्ट नाही अजित पवार म्हणतात मी गृहमंत्र्यांशी चर्चा करीन ठीक आहे फक्त गृहमंत्र्यांशी फक्त चर्चा करणार इतपत ते प्रकरण सौम्य आहे का सामान्य जनतेने अशा प्रकारे कायदा हातात घेतला असता आणि तो जर एखाद्या विरोधी पक्षाचा कार्यकर्ता असता तर येव्हाना त्याला विना चौकशी फासावर लटकवला असत पोलीस आमच्या दारामध्ये येतात आमच्या कार्यकर्त्यांना तडीपार करतात खोटे गुन्हे दाखल करतात तुमच्या जिल्ह्यात काय चाललंय तुमच्या जिल्ह्यामध्ये माफियांचं राज्य चाललंय नागपूर असेल ठाणे जिल्हा असेल मुंबई असेल पुणे जिल्हा असेल राजकीय स्वार्थासाठी राजकारणासाठी निवडणुका जिंकण्यासाठी गुन्हेगारांना माफियांना तुरुंगातून सोडवून त्यांना संरक्षण देऊन आपल्या राजकीय विरोधकांवर त्यांनी सोडलेलं आहे हे चित्र महाराष्ट्राचं अत्यंत भयावह आहे आता माझ्या निवेदनानंतर गृहमंत्री वक्तव्य करतील बरं का त्यांना तोंड आहे का आजच्या प्रकारानंतर त्यांना तोंड आहे का या भाजपवाल्यांना काय चाललं या राज्यामध्ये गणपत गायकवाड यांचे निवेदन हे सामान्य माणसानं पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे की मी मुख्यमंत्री शिंदे यांच्यामुळे गोळीबार केला ते गुन्हेगारांना पाठीशी घालतायत ते गुन्हेगारांना मदत करतायत हे त्या आमदाराचं निवेदन आहे गणपत गायकवाड हे तीन पेक्षा जास्त काळ आमदार आहेत आणि त्यातला बराच काळ ते भारतीय जनता पक्षामध्ये आहे अशी माझी माहिती आहे आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे यांच्या राजवटीमध्ये गुन्हेगारांची पैदास सुरू झालेली आहे हे भारतीय जनता पक्षाचे एक आमदार सांगतो आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांची पिलावळ जी आहे कुई, -कुई करणारी आमच्या विरोधात आता त्यांनी याच्यावर बोलावं या सगळ्या मागे राजकीय पाठबळ आहे या सगळ्या मागे राजकारण आहे झुंडशाही आहे पैशाचे व्यवहार आहेत खोके आहेत आणि पेट्या आहेत आणि आता सगळ्यांचा हिशोब हा मुख्यमंत्री कार्यालयातून आणि वर्षा बंगल्यावरून केला जातोय सगळ्यांना माहिती आहे हे मी मागेही सांगितलेलं आहे आताही सांगतोय आणि त्याचं प्रमाण आहे हे स्वतः भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी एका त्राग्यानं गोळीबार करून हे आपलं निवेदन दिलेलं आहे मी कोणावरती व्यक्तिगत टीका टिप्पणी करत नाही पण महाराष्ट्र इतक्या रसा तळाला कधीच गेला नव्हता आतापर्यंत आम्ही इतर राज्यांवर टीका करत होतो आज महाराष्ट्रामध्ये पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या कॅबिन मध्ये हा गोळीबार होतो आहे का देवेंद्र दे फडणवीस आपण वकील आहात आपण ज्ञानी आहात हा राम तुमच्या बाजूने आहे रामावर तुम्ही हक्क सांगताय आम्हाचं राज्य हे कायद्याचं राज्य होतं तुमचं राज्य कायद्याचं आहे का हो ठीक आहे ते आता ज्याने गोळीबार केलाय त्याला अटकपूर्व जामीन देतील ज्या आमदाराने गोळीबार केलाय त्याने एकूण अंदाधुंद गोळीबार केला किंवा पुण्यामध्ये तीन भयंकर गुन्हेगारांना जामिनावर सोडण्यासाठी सरकारमधल्या तीन मंत्र्यांनी कसा हस्तक्षेप केलेला आहे हे मी तुम्हाला लवकरच देईन त्यांना प्रोटेक्शन आहे कायद्याचं खून चोर बलात्कारी दरोडेखोर भ्रष्टाचारी हा पण राजन साळवी जे विद्यमान आमदार आहेत अनेक वर्ष शिवसेनेचे आहेत त्यांना आणि त्यांच्या पत्नीला त्यांच्या मुलांना त्यांना अटक पुरव जामीन गणपती साठी आता फोन जाईल गृहमंत्र्यांच्या कार्यालयातून सांगतो ना मी तुम्हाला पाह ना तुम्ही महाराष्ट्र में एक विधायक सत्ताधारी पार्टी गणपत गायकवाड़ मुख्यमंत्री शिंदे के घर के सामने उनके जिला में पुलिस स्टेशन में फायरिंग करता है अंधाधुंध दस राउंड फायर करता है दो लोग जख्मी होते हैं कहाँ है कानून करा है? विधायक फायरिंग करता है और विधायक ये बोल रहा है ये भारतीय जनता पार्टी का जिस पार्टी का गृहमंत्री है वो बोल रहा है कि ये फायरिंग मैं मुख्यमंत्री शिंदे की वजह से कर रहा हूं ये फायरिंग के लिए मुझे, मुझे मुख्यमंत्री शिंदे ने मजबूर किया है महाराष्ट्र में कानून का राज नहीं है एक विधायक गायकवाड़ बोल रहा है कि अगर शिंदे मुख्यमंत्री रहेंगे इस राज्य में इस राज्य में सिर्फ गुनेगार पैदा हो गए सिर्फ गुंडे और माफिया पैदा हो गए ये सत्ताधारी पार्टी का एक विधायक बोल रहा है जो मुख्यमंत्री शिंदे के ग्रोह जिले से है ये कानून का राज है बोलिए ना फडणवीस जी आप आ, आकर बोलिए सामने क्या सच है आप अभी किसको बचाने जाएंगे हमारे ऊपर आप पुलिस भेजते हो हमारे ऊपर रेड्स करते हो तो अब क्या है इस राज्य की स्थिति क्या है अगर हिम्मत है तो सख्त कानूनी कार्रवाई करके दिखाइए। माफिया को बाहर निकाला जा रहा है चुनाव के लिए चाहे मुंबई हो चाहे ठाणे हो, हो, चाहे पुणे हिसाब मैं दे रहा हूं अभी जल्दी सबका बड़े बड़े माफिया जेल से छोड़ रहे हैं ये लोग और उसका संगठन बना रहे हैं सीक्रेट संगठन हमारे खिलाफ चुनाव में यूज करने के लिए ये सब ये सब जो बातें है भ्रष्टाचार की माफिया गिरी की बातें कौन कर रहा है बीजेपी के विधायक कर रहे हैं संजय केलकर जो तो थाने से विधायक है भारतीय जनता पार्टी के गणपत गायकवाड़ जो कल्याण से विधायक है भारतीय जनता पार्टी के और भी बहुत से विधायक है बीजेपी के वो खुले खुलेआम बोल रहे हैं कि ये शिंदे के लोग और उनकी सरकार गैरकानूनी सरकार किस तरह से इस राज्य में कानून की दिन दहाड़े हत्या कर रहे हैं अरे क्या चर्चा कर रहे हो क्लीन चिट देंगे और क्या देंगे ये आपको क्लीन चिट मिला है ये तो क्लीन चिट का घोटाला है ना इस राज्य में आजकल क्लीन चिट का घोटाला चल रहा है गुंड गुंडा बलात्कारी सभी को क्लीन चिट भ्रष्टाचारी सभी को क्लीन चिट और क्या होने दो अजीत पवार को क्लीन चिट मिलती है लेकिन राजेंद्र साढ़वी को एंटीसिपेटरी बेल नहीं मिलता सत्तर हजार करोड़ के घोटाले में महाराष्ट्र के मंत्री को क्लीन चिट दी जाती है हजारों करोड़ के घोटाले में जो लोग फंसे हैं, वो महाराष्ट्र के कैबिनेट में मंत्री है लेकिन एक विधायक है राजन साढ़वी जो विपक्ष में है उनको एंटीसीबरी बेल नहीं मिल सकती ये इस राज्य का कानून है समझा बोलने दो मुझे लगता है कांग्रेस को इस चुनाव में 150 सीटें कम से कम मिलेगी ये हमारा अनुमान है और इंडिया गठबंधन बहुत ही मजबूत है ये बात अगर ममता जी ने की है तो वेस्ट बंगाल के बारे में की होगी कि तो कांग्रेस को वहां चालीस सीटें नहीं मिली ये सच है वहां चालीस सीटें तृणमूल कांग्रेस को मिल रही है हाँ मैं डूंगोली कल्याण में जा रहा हूं जहां कल फायरिंग हो गया है मुझे भी देखना है क्या मैं जाऊंगा तो मेरे पे फायरिंग कोई लोग करने वाले हैं क्या मुझे बोल रहा थे कोई लोग क्या आप मत आइये बिल्कुल तो हम जा रहे हैं करो फायरिंग हमारी शाखाओं का उद्घाटन है और भी बहुत से कार्य डूंगोली कल्याण भागा मध्य आज का दौरा है मी जातो आहे काही शाखांची उद्घाटना आहेत इतर काही कार्यक्रम आहेत बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं काही सोहळे आहेत कालच तिथे अंधाधुंद गोळीबाराची घटना झालेली आहे मला काही लोकांनी सुचवलं की आज शक्यतो येऊ नका वातावरण तणाव आहे म्हणजे काय करणार आमच्यात गोळीबार करणार का तुमचे लोक करू द्या म्हटलं